नमस्कार मित्रांनो, मी गणेश ahadi आणि तुम्ही बघत आहात ganesh ahadi vlogs YouTube channel. मित्रांनो, मी कासा वलवी पाडा या ठिकाणी येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपले युवा परीवर्तन फाउंडेशन या ग्रुप बनवला आहे. तर या ग्रुपच्या माध्यमातून 17 वर्षीय अपंग मुलाला आपण मदत करणार आहोत. तर त्या मुलाची खरी परिस्थिती काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांना शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा.
अब
दिन रात को होता उसका अभी से।
ऐसा.
पहले बाटल देते थे भर के दूध, अभी दवाखाने में रखे तो बाटल फेंक दी, बाटल फेंक दी।
पेट होता पहले. हाँ. हाँ,
वो लोग बोले गाल बाल ये होता भी, ताबड़तोड़ दूध गर्म करो, लाके पिलाओ गिलास। रात को 12 बजे उन दो चाहे 2 बजे उन दो, ये चाहिए उसको।
अक्की रात उसके पीछे.
अभी माँ है, जब तक सेवा करेंगे, बाद में कौन है बेटा। अब बहन लोग है, अभी बच्चे पढ़ना लिखना घर में।
नहीं कर सकते, लेकिन कुछ वहाँ कुछ पैसा, खाना, कुछ उसको चीज लगता है, कपड़ा लगे या खाना, कुछ चावल लगे, ये सब देके उन लोगों को हम मदद कर सकते हैं, लेकिन पैसा देके मदद नहीं कर सकते।
खिला के, हाँ नहीं कर सकते।
तो इस बात से हम लोगों को अभी कपड़ा तो है बोल रहे हैं, तो हम महीने का दूध और आज के दिन हम 10 पॉकेट लाके दे देंगे। तो अभी मारवाड़ी को जाके हम पूछते हैं, हम ही जाके पूछते हैं कि कासा वलवी पाड़ा में देना है, बाद में आप लोगों को बोलते हैं क्या बोलता है क्या नहीं।
हाँ हाँ हाँ
बाद में कोई जाएगा मेरे साथ आएगा तो भी हो जाएगा उधर
हा, दाखवून ठेवेल ना मग आता ते.
कि इन लोगों को देना है, इसके घर में का कोई भी आएगा उसको देना है तो वो दे देगा।
हाँ
और अगले महीने भी हो सकता है, यानी हमारे पास कुछ जमा हो, हाँ,
कोणी आठवण कोणी असं म्हणजे
हाँ चलेगा ना।
तो हम हेल्प जरूर करेंगे।
देईल
तुम किसकी मदद करेंगे तो अल्लाह तुम्हारे को और देगा बेटा।
हाँ, और हम लोगों को यही चाहिए, दुआ ही हमारे लिए दो।
और अपन ऐसा नहीं, अच्छा अच्छा अच्छे आदमी की मदद करके कुछ नहीं, ऐसे लोग की दुआ
तेच ना. लागत आपल्याला तेच ना तेच.
भान ठेवून समाजाच्या पलीकडे जाऊन कुठेतरी मानवसेवा हीच ईश्वर ठेवा, मानवसेवा हीच ईश्वर सेवा हे ध्येय घेऊन, हे ब्रीदवाक्य घेऊन जात पात धर्म बाजूला ठेवून माणसाने माणुसकीने माणसाला जगता आलं पाहिजे, यासाठी एक पुढच्या दिशेने टाकलेलं पाऊल युवा परीवर्तन फाउंडेशन ग्रुपच्या माध्यमातून आम्ही 17 वर्षीय अपंग मुलाला आमच्याकडून दिले आहे पॅम्पर्स आणि 10 पॉकेट दूध आणलेलं आहे. त्याचबरोबर महिनाभर पुरेल एवढा दूध आम्ही एक कॉन्ट्रॅक्ट करून देणार, म्हणजे महिनाभर दूध आपण पुरवणार आहोत. आणि येत्या काळात तुमच्या आशीर्वादाने आपल्याला मदत मिळाली तर याच्याही पुढे 2-3 महिने परत आपण त्यांना दूध आपल्या परीने युवा परीवर्तन फाउंडेशन ग्रुपच्या माध्यमातून कसा पुरवता येईल.